लोणार तालुक्यातील खापरखेड ग्रामपंचायतच्या नियोजनशून्य कारभारामुळे येथील रहिवासी दत्तात्रय विठोबा घुले या दिव्यांग व्यक्तीस शासकीय योजनेतून घरकुलाचा लाभ मिळत नसल्याचे वास्तव समोर आले आहे. याबाबत दत्तात्रय घुले यांनी स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला वेळोवेळी निवेदने व अर्जाच्या माध्यमातून घरकुलासाठी विनंती केली आहे. परंतु ग्रामपंचायत प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे या दिव्यांग व्यक्तीस मोठ्या यातना सहन कराव्या लागत आहेत. त्यामुळे हतबल झालेल्या दिव्यांग दत्तात्रय घुले यांनी स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन घरकुलाचा लाभ देण्यासाठी शारीरिक व मानसिक छळ करत असल्याची तक्रार लोणार गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. दिव्यांग, अनाथ, बेघर, विधवा, परित्यक्ता यांना घरकुलाचा प्राधान्यक्रमाने लाभ देणे ग्रामपंचायत प्रशासनाला आवश्यक असताना खापरखेड ग्रामपंचायतच्या मनमानीमुळे अशा गरजू विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागत असल्याने या घटनेबद्दल सर्वच स्तरातून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
नाव दत्तात्रय विठोबा घुले, राहणार खापरखेडा, पोस्ट सोमठाणा,
बोलत राहा.
तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, गड ग्रामपंचायत सोमठाणा. तिथून घरकुलाकरता मी 4 वर्षापासून अपंग असताना मी दरवर्षी जातो. माझा आज आज उद्या उद्या करते, तर असं मला सांगितलं की ह्या यादीत नाव नाही तुमचं, त्या यादीत हे तो तो हे हे पहिले होत्या, मागच्या यादीत मग बनवू तुमचं नाव, तेव्हा तुमचं नाव घेऊ आम्ही, तोपर्यंत सध्या तुम्हाला भेटू शकत नाही. तर माझं घर सध्याच्या घडीला कुडामध्ये राहतोय मी. आम्ही दोघं नवरा बायको अपंग असताना की आम्ही आज रोजी आमची बिकट परिस्थिती असताना जर समजा आम्हाला घरकुलाचा लाभ नाही तर मग आमचा काय फायदा आहे?
हं. पुढं किती वर्षापासून तुम्ही चकरा मारवली?
3 वर्षापासून सर.
आणि आजूबाजूचा ग्रामसेवक हे किती वर्षापासून आहे इथं?
यो यो आता आला सर, 1.5 वर्षापासून.
किती वर्ष झालं तरी? तर 1.5 वर्षापासून तुम्ही त्याला चकरा मारू राहिले का?
हो.
त्याचं म्हणणं काय?
एक सरपंचाकडे गेलं ते सांगतो की सध्या होत नाही तुमचं, असं सांगतो.
अर्ज गिर्ज दिले तुम्ही घेत नाही का ते?
अर्ज द्यायला सांगितलं की ते म्हणते तर सध्या तुमचं नाव घेतील, तुम्ही इथे टेन्शन घेऊ नका.
मग आता जी आता यादी मंजूर झाली का नेमकीच?
यादी आता हे 2 महिन्यापासून घरकुलाचे पक्के घरावाल्याला घरकुल आहेत, आम्हाला बेघरवाल्याला बेघरच आहेत. कारण ज्याच्या जो घर सलाबचे आहेत त्याला पुरापूर घरं राहायला आहेत, त्याला घरकुलं चालू आहेत, न बांधता त्याचे हप्ते भेटून राहिले. आम्हाला न राहायला नसून आम्हाला काहीच नाही,
मग तुमचे फाईल गिल काहीच घेऊन राहिले का ग्रामपंचायत?
काहीच नाही.
काय म्हणते?
ते म्हणते की आम्ही की थांबा आता
हं. बरं बरं, बोला ना.
ते म्हणते की आम्ही आज तुमचं नाव यादीत टाकलेलं आहे की तुम्हाला अजून 2 महिने का एक वरीस लागेल, पहिले 100 घरकुल हो द्या, आम्ही राहायचं कशात?
हं.